अपयशाकडे संधी म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन कसा विकसित करावा? अपयश हा शब्द ऐकताच आपल्या मनात निराशा, दुःख, राग आणि हताशेची भावना निर्माण होते. सामाजिक आणि कौटुंबिक वातावरणात आपल्याला लहानपणापासूनच यशाचे महत्त्व शिकवले जाते आणि अपयशाला एक कलंक म्हणून पाहिले जाते. परीक्षेत नापास होण्यापूर्वी ते व्यवसायात नुकसान होईपर्यंत कोणत्याही प्रकारच्या अपयशाचा सामना करणे आपल्यासाठी मानसिकदृष्ट्या आव्हानात्मक असते. परंतु आधुनिक मानसशास्त्रानुसार अपयश ही एक अंतिम स्थिती नसून ती शिकण्याची, वाढण्याची आणि स्वतःला अधिक मजबूत बनवण्याची एक संधी असू शकते. खरा प्रश्न हा नाही की आपण अपयशी होतो की नाही, कारण प्रत्येकजण कधी ना कधी अपयशी होतोच. खरा प्रश्न हा आहे की आपण त्या अपयशाकडे कोणत्या दृष्टीने पाहतो आणि त्यातून काय शिकतो. हा लेख मानसशास्त्रीय संशोधनाच्या आधारावर हे स्पष्ट करेल की अपयशाकडे संधी म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन कसा विकसित करावा आणि या दृष्टिकोनामुळे आपल्या जीवनात कोणते सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. अपयशाचे मानसशास्त्र. आपण अपयशाला का घाबरतो? अपयशाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्यापूर्वी आपण त्याला इतके का घाबरतो हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. या भीतीमागे अनेक मानसिक, सामाजिक आणि जैविक कारणे आहेत. नंबर 1, सामाजिक आणि कौटुंबिक दबाव, सोशल अँड फॅमिलियर प्रेशर. आपल्या समाजात यशाला सन्मान आणि प्रतिष्ठेशी जोडले जाते, तर अपयशाला कमीपणाचे लक्षण मानले जाते. लोक काय म्हणतील हा विचार अपयशाच्या भीतीला अधिक वाढवतो. पालक आणि शिक्षकांच्या अपेक्षांचे ओझेही या भीतीत भर घालते. नंबर 2, अहंकार आणि स्वाभिमानाची भावना, इगो अँड सेल्फ एस्टीम. अनेकदा आपण आपले यश आणि अपयश आपल्या ओळखीशी, आयडेंटिटी आणि स्वाभिमानाशी जोडतो. जेव्हा आपण अपयशी होतो तेव्हा आपल्याला असे वाटते की मी एक अयशस्वी व्यक्ती आहे. हे आपल्या अहंकाराला आणि आत्मसन्मानाला धक्का पोचवते. अपयश हे आपल्या क्षमतेचे मोजमाप आहे असा चुकीचा समज आपण करून घेतो. नंबर 3, संज्ञानात्मक पूर्वग्रह, कॉग्निटिव्ह बायसेस. आपले विचार नेहमीच तर्कसंगत नसतात. अपयशाच्या वेळी काही मानसिक पूर्वग्रह आपल्यावर हावी होतात. उदाहरणार्थ, कॅटास्ट्रोफायझिंग नावाचा एक पूर्वग्रह आहे, ज्यात आपण एका लहानशा अपयशाला खूप मोठे आणि विनाशकारी संकट मानू लागतो. मी परीक्षेत नापास झालो, आता माझे आयुष्यच संपले. हा विचार याच पूर्वग्रहाचे उदाहरण आहे. नंबर 4, मज्जा विज्ञान, न्यूरोसायन्स. संशोधनात असे दिसून आले आहे की सामाजिक नकार किंवा अपयशामुळे आपल्या मेंदूमध्ये त्याच भागांमध्ये वेदना जाणवते जिथे शारीरिक जखम झाल्यास जाणवते. अपयशाच्या वेळी मेंदूत कॉर्टिसोल नावाचा तणाव संप्रेरक, स्ट्रेस हार्मोन तयार होतो, ज्यामुळे आपल्याला चिंता आणि भीती वाटते. त्यामुळे अपयशाची भीती ही केवळ एक भावनिक प्रतिक्रिया नसून ती एक जैविक प्रतिक्रिया देखील आहे. या सर्व कारणांमुळे आपण अपयशापासून दूर पळण्याचा प्रयत्न करतो, नवीन गोष्टी करून पाहण्यास घाबरतो आणि सुरक्षित मार्गावर चालणे पसंत करतो. पण हीच भीती आपल्या विकासातील सर्वात मोठा अडथळा ठरते. दृष्टिकोन बदलामधील सर्वात मोठे शस्त्र, वाढीची मानसिकता, GrowthMindset.
अपयशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी सर्वात प्रभावी मानसिक साधन म्हणजे वाढीची मानसिकता, ग्रोथ माइंडसेट विकसित करणे. स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ डॉक्टर कॅरोल ड्वेक यांनी या सिद्धांतावर सखोल संशोधन केले आहे. त्यांच्या मते लोकांची मानसिकता दोन प्रकारची असते. नंबर 1, स्थिर मानसिकता, फिक्स्ड माइंडसेट. या मानसिकतेचे लोक मानतात की त्यांची बुद्धिमत्ता, कौशल्य आणि क्षमता जन्मतःच निश्चित आणि स्थिर आहेत. त्यांच्यासाठी यश हे त्यांच्या अंगभूत हुशारीचे प्रतीक असते. त्यामुळे ते आव्हानांना टाळतात, कारण अपयश आल्यास आपण हुशार नाही हे सिद्ध होईल अशी भीती त्यांना वाटते. अपयश आल्यावर ते लवकर हार मानतात आणि इतरांच्या यशाचा हेवा करतात. नंबर 2, वाढीची मानसिकता, ग्रोथ माइंडसेट. याउलट वाढीच्या मानसिकतेचे लोक मानतात की बुद्धिमत्ता, कौशल्य आणि क्षमता या प्रयत्न, सराव आणि योग्य मार्गदर्शनाने विकसित केल्या जाऊ शकतात. त्यांच्यासाठी अपयश हे त्यांच्या क्षमतेचे मोजमाप नसून ते शिकण्याच्या प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग असते. ते आव्हानांना शिकण्याची संधी म्हणून स्वीकारतात. अपयश आल्यावर ते खचून न जाता माझी रणनीती चुकली, मला अधिक मेहनत करायला हवी असा विचार करतात आणि नवीन उत्साहाने पुन्हा प्रयत्न करतात. वाढीची मानसिकता कशी विकसित करावी? विचारांची भाषा बदला. मी हे करू शकत नाही ऐवजी मी हे अजून करू शकत नाही, पण प्रयत्न केल्यास नक्की शिकेन असं म्हणा. मी हरलो ऐवजी मी यातून काय शिकलो असा प्रश्न स्वतःला विचारा. प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करा, परिणामावर नाही. केवळ अंतिम यशावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्या यशापर्यंत पोहोचण्याच्या प्रक्रियेचा आनंद घ्या. तुम्ही केलेल्या मेहनतीचे आणि घेतलेल्या परिश्रमांचे कौतुक करा. आव्हानांना स्वीकारा. आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पडून नवीन आव्हाने स्वीकारा. सुरुवातीला अपयश आले तरी चालेल, कारण प्रत्येक आव्हान तुम्हाला काहीतरी नवीन शिकवेल. टीकेकडे शिकण्याची संधी म्हणून पहा. नकारात्मक टीकेमुळे खचून न जाता त्यातील रचनात्मक, कन्स्ट्रक्टिव्ह भागावर लक्ष केंद्रित करा. ती टीका तुम्हाला सुधारण्याची संधी देत आहे असे समजा. वाढीची मानसिकता आपल्याला हे शिकवते की अपयश हे आपल्या प्रवासाचा अंत नसून ते केवळ एक वळण आहे, जिथे आपल्याला आपली दिशा सुधारण्याची संधी मिळते. अपयशाच्या विचारांना आव्हान देणे. संज्ञानात्मक पुनर्रचना, कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग. अपयश आल्यानंतर आपल्या मनात नकारात्मक विचारांचे वादळ येते. मी पूर्णपणे निरुपयोगी आहे, माझ्याकडून काहीच चांगलं होऊ शकत नाही, सगळे माझ्यावर हसत असतील. हे विचार आपल्या भावनांवर आणि वर्तनावर थेट परिणाम करतात. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी मधील संज्ञानात्मक पुनर्रचना, कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग हे तंत्र या नकारात्मक विचारांना बदलण्यासाठी खूप प्रभावी आहे. या तंत्रानुसार कोणतीही घटना स्वतःहून चांगली किंवा वाईट नसते. त्या घटनेला आपण जो अर्थ देतो त्यावर आपल्या भावना अवलंबून असतात.
अपयशाला संधी म्हणून पाहणे हे संज्ञानात्मक पुनर्रचनेचेच एक उत्तम उदाहरण आहे. या तंत्राचा वापर कसा करावा? पायरी 1. नकारात्मक स्वयंचलित विचार ओळखा. Identify automatic negative thoughts, ANTS. अपयश आल्यावर तुमच्या मनात येणारे पहिले नकारात्मक विचार कोणते आहेत ते ओळखा आणि लिहून काढा. उदाहरण, माझ्या बिझनेसमध्ये नुकसान झाले म्हणजे मी एक अयशस्वी उद्योजक आहे. पायरी 2. पुराव्यांचे निरीक्षण करा. Examine the evidence. तुमच्या नकारात्मक विचारांच्या बाजूने आणि विरोधात कोणते पुरावे आहेत याचा तटस्थपणे विचार करा. विचार करा, फक्त एकदा नुकसान झाल्यामुळे मी पूर्णपणे अयशस्वी ठरतो का? इतिहासातील अनेक यशस्वी उद्योजक सुरुवातीला अपयशी झाले नव्हते का? या अनुभवातून मला बाजारपेठेबद्दल काही नवीन माहिती मिळाली का? पायरी 3. पर्यायी आणि संतुलित विचार तयार करा. Create an alternative balanced thought. आता त्या नकारात्मक विचाराच्या जागी एक अधिक वास्तववादी, संतुलित आणि सकारात्मक विचार तयार करा. नवीन विचार: माझ्या बिझनेसमध्ये यावेळी नुकसान झाले हे खरे आहे, पण यामुळे मी अयशस्वी ठरत नाही. या अनुभवातून मला माझ्या चुका समजल्या आहेत आणि पुढच्या वेळी कोणती रणनीती वापरायची हे शिकायला मिळाले आहे. हे अपयश माझ्यासाठी एक महत्त्वाची शिकवण आहे. या प्रक्रियेमुळे आपण अपयशाकडे विनाश म्हणून पाहण्याऐवजी एक मौल्यवान फीडबॅक किंवा डेटा पॉइंट म्हणून पाहू लागतो. हा दृष्टिकोन आपल्याला भावनिकदृष्ट्या स्थिर राहण्यास आणि समस्येवर उपाय शोधण्यास मदत करतो. अपयशातून सावरण्यासाठी आवश्यक साधने. वाढीची मानसिकता आणि संज्ञानात्मक पुनर्रचना यासोबतच काही इतर मानसिक साधने आपल्याला अपयशाचा सामना करण्यास आणि त्यातून संधी शोधण्यास मदत करतात. नंबर 1. आत्मकरुणा, सेल्फ कम्पॅशन. मानसशास्त्रज्ञ डॉक्टर क्रिस्टिन नेफ यांच्या संशोधनानुसार अपयशाच्या वेळी स्वतःवर टीका करण्याऐवजी स्वतःबद्दल सहानुभूती आणि करुणा बाळगणे अधिक फायदेशीर ठरते. आत्मकरुणा म्हणजे स्वतःला त्याच दयाळूपणे आणि समजुतीने वागवणे, जसे आपण आपल्या एखाद्या जवळच्या मित्राला त्याच्या अपयशाच्या वेळी वागवतो. स्वतःशी दयाळूपणे वागा. मी मूर्ख आहे असे म्हणण्याऐवजी चूक होणे स्वाभाविक आहे, मी एक माणूस आहे असे स्वतःला सांगा. सामायिक मानवता, कॉमन ह्युमॅनिटी. हे लक्षात ठेवा की अपयश आणि दुःख हे मानवी जीवनाचा एक भाग आहेत. तुम्ही एकटेच नाही आहात जो अपयशी झाला आहे. जगात प्रत्येकजण कधी ना कधी अपयशी होतो. सजगता, माइंडफुलनेस. आपल्या नकारात्मक भावनांना दाबून टाकण्याऐवजी किंवा त्यांच्यात वाहून जाण्याऐवजी त्यांना साक्षी भावाने अनुभवा. मला आता दुःख होत आहे हे स्वीकारा, पण मीच दुःखी आहे असे मानू नका. आत्मकरुणा आपल्याला अपराधीपणाच्या आणि लाजीरवाण्या भावनेतून बाहेर काढून चुकांमधून शिकण्याची मानसिक शक्ती देते. नंबर 2. लवचिकता, Resilience.
लवचिकता म्हणजे कोणत्याही धक्क्यातून, संकटातून किंवा अपयशातून सावरून पुन्हा उभे राहण्याची क्षमता. ही क्षमता स्नायूंसारखी असते. जितका तिचा वापर केला जातो तितकी ती अधिक मजबूत होते. अपयशाकडे संधी म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन आपली मानसिक लवचिकता वाढवतो. प्रत्येक अपयश आपल्याला अधिक सहनशील आणि अनुभवी बनवते, ज्यामुळे भविष्यातील मोठ्या आव्हानांना तोंड देणे सोपे जाते. निष्कर्ष. अपयशाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलणे ही एक दिवसाची प्रक्रिया नाही, तर तो एक सातत्यपूर्ण सराव आहे. अपयश हे आपल्या आयुष्याचा, प्रगतीचा आणि यशाचा एक अविभाज्य भाग आहे, हे स्वीकारणे ही पहिली पायरी आहे. थॉमस एडिसन यांनी बल्बचा शोध लावण्यापूर्वी हजारो वेळा अपयशाचा सामना केला होता. जेव्हा त्यांना विचारण्यात आले की तुम्हाला 1000 वेळा अपयशी झाल्यासारखे वाटते का, तेव्हा ते म्हणाले, मी 1000 वेळा अपयशी झालो नाही, तर मी बल्ब न बनवण्याचे 1000 मार्ग शोधून काढले. हाच दृष्टिकोन आपल्याला अंगीकारायचा आहे. वाढीची मानसिकता, संज्ञानात्मक पुनर्रचना आणि आत्मकरुणा यांसारखे मानसशास्त्रीय साधनांचा वापर करून आपण अपयशाच्या भीतीवर मात करू शकतो. जेव्हा आपण अपयशाला एक शिक्षक, एक मार्गदर्शक आणि यशाच्या प्रवासातील एक मैलाचा दगड म्हणून पाहू लागतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने शिकतो, वाढतो आणि आपले ध्येय साध्य करण्याच्या दिशेने एक मोठी उडी घेतो. लक्षात ठेवा, प्रत्येक अपयश हे योग्य दिशेने टाकलेले एक पाऊल असू शकते, जर आपण त्यातून शिकण्याची तयारी ठेवली तर. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.